नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण ही जी प्रिव्हियस इयर क्वेश्चन म्हणजे मागच्या आयोगाच्या विचारलेल्या प्रश्नांची शृंखला चालू केलेली आहे, ह्यामध्ये आजचा क्वेश्चन आहे की मुख्यमंत्र्यांच्या आपल्या घटनेतील असं कुठलं आर्टिकल आहे जे मुख्यमंत्र्यांच्या जे जबाबदारी आहेत किंवा मुख्यमंत्र्यांच्या कर्तव्यांची व्याख्या करते, असा आर्टिकल आपल्याला बघायचा आहे. मित्रांनो, ह्या आर्टिकल्समध्ये एक गोष्ट ध्यानात ठेवा, केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोघांसाठी एकच प्रकारे आर्टिकल्स तयार होतात, त्यांचा सिक्वेन्सही सेम आहे, फक्त थोडीशी एक ट्रिक लक्षात ठेवायची. उदाहरणार्थ केंद्र सरकारचा आर्टिकल नंबर चौऱ्याहत्तर आहे, तर इथे याच्यातनं आणि याच्यातनं एक एक इकडे पुढे कॉमन घ्या, सेवनचा करा सिक्स आणि फोरचा करा <coughs> थ्री, तर आर्टिकल नंबर वन तर वन सिक्स्टी थ्री. तसंच जर पंतप्रधानांच्या कर्तव्यांची व्याख्या बघितली तर ती येते सेव्हन्टी एट मध्ये, तर त्याच्यातलं जर तुम्ही एक एक कॉमन काढलं तर ते बनतं वन सिक्स्टी सेवन, म्हणजे सातचा झाला सहा, आठचा झाला सात. त्याच पद्धतीने आपल्याला एक गोष्ट क्लिअरली माहिती आहे कॉन्स्टिट्यूशनमध्ये आर्टिकल की मुख्यमंत्र्यांच्या कर्तव्यांची व्याख्या आर्टिकल वन सिक्स्टी सेवन मध्ये दिलेली आहे. तर हा झाला तुमचा आजचा प्रश्न. पुढचा प्रश्न असेल तुमच्यासाठी, तो म्हणजे की हा भारतीय राज्यघटनेतील कोणते कलम पंतप्रधानांच्या कर्तव्याची व्याख्या करतं? याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे मित्रांनो, आणि हे उत्तर दिल्यानंतर तुम्हाला बरोबर उत्तर दोन तीन दिवसात बरोबर तिथे सांगितलं जाईल.